ना बोला की हाय.
हाय.
तर तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलचं नाव आहे
मी आणि माझी सासूबाई.
तर आत्ता आम्ही ब्लॉग शूट करायला घेतला आहे. टायमिंग किती झालं आहे?
12 वाजून गेले, 12:30.
म्हटले थोडे दिवस, 2-3 दिवस तुमच्यासोबत रेग्युलर ब्लॉग शेअर करू, कारण घरी आहे. पुन्हा उद्यापासून ड्युटी चालू झालं का तोच माझा अनियमितपणा येणार, व्हिडिओ येतील नाही येतील, 8 दिवस येणार नाही. का होतं की जॉबवरून आल्यानंतर व्हिडिओ काय देणार नाही, तर मग दररोज तेच बघायला लागणार, धुणं भांडी स्वयंपाक. ह्याच्या व्यतिरिक्त जाणे अगोदर आणि आल्यानंतर काहीच काम नसतं.
काहीच नाही. जाती 9 वाजता येतीस 8 वाजता रात्रीच्या, त्यामुळे काहीच करू शकत नाही.
तर हां, तर त्यामुळं काही पॉसिबल होत नाही मला व्हिडिओ शूट करणं. मग घरातलीच रेग्युलर जे कामं असतात तरी पण मी प्रयत्न करेल. तर आता चालली आहे घटस्थापनेची तयारी आणि आता जस्ट माझं आवरलं, बोलायला सुद्धा नको वाटते.
तयारी.
इतकं गरम होतंय ना, ऊन लागलंय ना आणि केस धुतल्यामुळं जास्त गरम होतंय.
हा, लय तू लय जोरात ऊन पडायला लागलं.
तर आता म्हटलं चला घटस्थापनेची तयारी कुठपर्यंत आली बघते. तर इथं घटस्थापना करायची, त्याच्यानंतर आईच्या घरी पण जावं लागतं. तर त्या त्यांना म्हटले उपवास करू नका यावर्षी, फक्त बसताना उठाणी करा.
जावं लागतं तिला. हा. हा.
आजारी पडायचं एवढं काही असं म्हणत नाही की देव 8 काय 9 दिवसच केले पाहिजे म्हणून. तर चला घटस्थापनेची तयारी दाखवते आमच्या कुठपर्यंत आली आहे. तर आज घटस्थापना होती. सासऱ्याने छान अशी इथं देवाची पूजा करून घेतली होती. वातावरण एकदम मस्त प्रसन्न वाटत होतं. गेल्या वर्षीसुद्धा आजच्या दिवसाची माझी जी धावपळ असते तुमच्याशी सर्व शेअर केलेली आहे. म्हणजे मला आज घरची घटस्थापना असते, त्याच्यानंतर आईकडे पण जावं लागतं. तर असं एकाच दिवसामध्ये दोन. तर आता इथं छान अशी पूजा चाललेली होती. देव उजाळून घेतले, हार ह्या सर्व गोष्टी, आणि त्याच्यानंतर चालते पुढची तयारी जी घटाची पूजा असते तर तीच करण्यासाठी इथं. इतकं छान वाटतं, एकदम मस्त वाटतंय ना हो?
हम्म.
प्रसन्न वाटतंय. आणि काल साफ केल्यानंतर एकदम चकाचक दिसतंय. तर आता इथं घटाची तयारी चालली आहे. असं असतं का जोपर्यंत गावातले घट बसत नाही तोपर्यंत इथं घरचे घट बसवता येत नाही, है ना.
हम्म.
आणि हां, गावदेव बहिणीनाथ त्यांचे घटस्थापना म्हणजे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जे घरात घट बसवले जातात ते होत नाही.
बैरीचे गावदेव. हम्म.
तर आता बघा हे सर्व चाललंय. नैवेद्यामध्ये पण आमचं जो गोड भात असतो ना.
हो.
काय भानगड बस माहिती का?
आले का जाऊन तुम्ही? आली मंदिरात जाऊन?
प्रसाद का नाही घेतला अजून?
गावाकडे जाऊन आले
प्रसाद खाऊन टाकलं इथं नाही, आज पिशवीत आहे ना.
आहे मी म्हणजे प्रसाद नाही. दरवर्षी.
मंदिरात. इथे जी माती होती त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे धान्य अशा प्रकारे सासऱ्यांनी तयार करून ठेवले होते, कारण घटाच्या वेळेस ह्या मातीचा जास्त मान असतो. आमच्या इकडे वावरी म्हणतात. मार्केटमध्ये विकतसुद्धा भेटते, पण आम्हाला विकत आणण्याची काही गरज लागत नाही, कारण आजूबाजूलासुद्धा भेटते. आणि दुसरं असं की गावात आम्ही खूप वेळा सांगितलं की मी गावाच्या शेजारीच राहते, फक्त रोडला राहते, तर त्याच्यामुळे शेतातून वगैरे आम्हाला ही माती सहज अवेलेबल होऊन जाते. मजा आली गावातले घट बसवण्यासाठी?
हा, चांगलं नाही.
पहिल्यांदाच घेतलं ना, मजा छानच वाटतं, नारळ फोडलं वाटतं.
हम्म. आणि चांगलं वाटतं.
चला आता नैवेद्य करून घेतो.
बैरीचे.
पहिले जे
अरे हे आपण.
तर गावामध्ये जे घट असतात ते बसले जात नाही, म्हणजे गावदेवांचे, तोपर्यंत घरचे घट बसले जात नाही. तर ते गेले होते गावामध्ये आणि ते सांगत होते खूप छान मंदिरामध्ये, कारण आता तुम्ही गावाकडचे असाल तर तुम्हाला माहीतसुद्धा असेल की गावामध्ये कशी पद्धत असते की सर्व गावातले लोक जमा होतात मंदिरामध्ये, त्याच्यानंतर घट स्थापित होतात. गावामध्ये एक पुजारी असतो त्या देवाचा देवीचा, तर त्याच्याकडनं असं 9 दिवसांसाठी पण आम्हाला व्यवस्थित आमचं राहू दे, तर यासाठी, कारण आता देव जे असतात तर झोपलेले असतात, तर त्याच्यासाठी त्यांच्या कुंकून घेतला जातो. तर ते सर्व सांगत होते आणि त्यांच्यासाठी ते खूप छान होतं. ते म्हटले कधी गेलोच नाही, पहिलंच वर्ष त्यांनी ह्या सर्व गोष्टी पाहण्याचं, तर त्यांना छान वाटलं. आणि ह्या साफसफाईच्या धावपळीमध्ये मला काही वेळ नव्हता भेटला मंदिर वगैरे सजवायला. संध्याकाळच्या टाईमला खूप जास्त कंटाळा आला होता, थकवा आला होता, त्यामुळं काही करण्याची इच्छाच नव्हती राहिली. तर त्यांना मी म्हटलं ते उद्या उठल्यानंतर आपण जे काही होईल थोडंफार करून घेऊ. तर तेच इथं माळा वगैरे काढल्या होत्या आणि तयारी सुरू झाली होती. आणि आता हे राहिलं घटस्थापनेचं. दुसरं असं की व्हिडिओ दररोज येतात तर छान वाटतं, तर मला रेग्युलर ब्लॉग अपलोड करणं पॉसिबल होत नाही, रेग्युलर नाही, पण एक दिवसाआड मी नक्की प्रयत्न करेल की ब्लॉग अपलोड करण्याचा, जेणेकरून भले छोट्या मोठ्या का होईना अपडेट्स तुमच्यापर्यंत पोचत राहतील माझ्या. आणि ब्लॉग हे माझे इथं जे आपला जुना चॅनल आहे मी आणि माझी सासूबाई त्याच्यावरतीच कंटिन्यू चालू राहतील, तर त्याच्यासाठी. तर इथं आता घटाची तयारी चालली होती, इथं घडा भरला नारळ, आणि आरवीला तर खूप जास्त आनंद झाला होता. तिला असं वाटलं आपल्या घरामध्ये बाप्पा येणार आहे ह्या सर्व गोष्टी, कारण तिने गणपती ह्यावेळेस तिला चांगलं कळतंय 3 वर्षाची, तिला असं वाटलं असंच काहीसं प्रकार आहे, त्यामुळं ती फुल एन्जॉय घेत होती. लगेच डोक्यामध्ये टोपी वगैरे घालेन, तिचा आनंद म्हणजे गगनात मावत नव्हता. तर अशा प्रकारे आमच्या इथं खंडेरायाचे घट असतात. खूप वेळा मंदिराचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर खंडेरायाचा देवार आमच्या घरामध्ये आहे, तर त्याचीच दरवर्षी असते आणि त्यासाठी जो नैवेद्य लागतो, थोडक्यात जो नारळी भात असतो, तर त्याच पद्धतीने ते सासूबाईंचं चाललं होतं प्रसाद बनवण्याचं काम. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं की हा प्रसाद पाहिला ना की गावाकडची आठवण येते. जेव्हा आम्ही गावाकडे राहायचो तेव्हा त्या प्रसादासाठी मंदिरामध्ये जाऊन बसायचं, मग केळीच्या पानावरती दिले जाणारा तो भात म्हणजे नारळी भात, तर तोच सासूबाई तयार करत होते. आज त्याचाच नैवेद्य असतो. इथं सासऱ्यांची घटस्थापनेची जी काही तयारी होती ती सर्व झाली होती आणि इथं ते सुद्धा त्यांना मदत करत होते. इथं सर्व तयारी झाली आहे घटस्थापनेची.
मॅगी बघ तिकडे, मॅगी बघ.
इथं फुलं पण लावून झालेत,
ओ धूम चाले.
धूम जाले धूम जाले
इथं तयार झाले सर्व.
धूम जाले.
आरवी सर्व तयारी झाल्यानंतर बाहेर 4-5 मुलं होते, त्यांना बोलवले, कारण ॲटलिस्ट 5 आणि 7 जणसुद्धा घट उचलताना लागतात, तर त्याच्यासाठी सर्वांना बोलावून घेतलं. सर्व तयारी झाल्यानंतर आता तेच इथं स्थापित झाले घट आमचे.
चांग भले, चांग भले,
लाखमती आईचा वाघजे आईचा चांग भले, एकवे आईचा चांग भले.
खाली
पानाची घे, पानाची घे.
हा, तशी धरून दे त्याला बसेल.
हे झाली बघा.
फळ ठेवा नागिनच्या पानाखाली.
काय गरम होतं हे, लय गरम होतं. पाऊस येणार आहे काल.
उजव्या बाजूला ठेवा.
काल पण पाऊस आला होता.
तर आता पहिली माळ जी असते ते ती नागिनाच्या पानांची असते, तर तीच आता इथे चढवली आणि आता इथे आरती घेतली. आता 9 दिवस दसऱ्यापर्यंत कुठल्याही प्रकारची पूजा नाही, कुठल्याही प्रकारचं देवाला नैवेद्य नाही, फक्त नॉर्मली आरती झाल्यानंतर जो प्रसाद दिला जातो ते, आणि देव हलवले जात नाही. तर अशी ही 9 दिवस आता आमची दररोज संध्याकाळची चालणारी आरतीवर पूजा एवढंच.
लंबोदर
तैशा सुरवर्णी सुरवरे शर्वते तारक ही जय देव जय प्रसन्नवदने प्रसन्न होती निदासा पासून सोडी तोडी भवपाशा आंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा नरहरी तल्ली झाला पदपंक. जय देव जय देव जय तैशा सुरवर्णी सुरवरे शर्वते तारक मी जय देव जय देव.
योग्य
वटावी विटवरी वामांगी रखमाई दिसवे शोभा पुंडलिका भेटी परमालेया चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव रंगाव हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राई पाय जीव लगा. जय देव जय आगळा.
तुलसी माळा.
ते आरती झाली आहे. इथं हा भाताचा नैवेद्य, आवाज पण नाही झाला माझा, अजून अख्खा दिवस जायचा आहे. हे बघा, हा नैवेद्याचा असतो मान.
हे प्रसाद सगळ्यांना येतो इकडे प्रसाद.
ए जरे
तर चला आता मोबाईल चार्जिंगला लावून देते.
तो
प्रसाद.
नाणी कुठे? नाणी कुठे?
उपवासाला थोडाच खात चालला तो भाताचा प्रसाद.
ए नाणी आहे का बघ.
आरवीला प्रसाद द्या. मोबाईल चार्जिंगला लावून घेते. भेटते नंतर. हां आहेत ना त्या, तुम्हाला घ्या की. इथली घटस्थापना झाली, त्याच्यानंतर मी निघाले आईकडं. तर आरवी बघा किती एक्सायटेड होती हातामध्ये टोप्या वगैरे घेऊन सर्वांना देण्यासाठी. इथली सर्व तयारी झाली, अशी छोटीसं डेकोरेशन केलं. ज्या लाईटीच्या माळा आहेत त्या लावायच्या होत्या, पण म्हटलं त्यानंतर पहिले घटस्थापना करून घेऊ, त्यानंतर निघाले आईच्या इथं जाण्यासाठी. मी आली आईच्या घरी आणि इथं चाललंय देवीला साडी वेअर करण्याचं काम. इथं ह्या पण आल्यात. गरमीने खूप जास्त वैतागल्यासारखं झालं. घरचे घटस्थापना झाली आणि आता त्यानंतर आईच्या इथे येतो दरवर्षी. आता देवी सजवण्याचं काम चाललंय, बघू कशी जमतीये. साडीनेच खूप वेळ घेतलाय, बघू.
बाशिंग ओढणी आणि बाशिंग ओढणी.
आता छान अशी देवी झाली आहे सजवून. हे बघा अशी देवी सजवली आहे. आता इथं घटाची तयारी चालली आहे.
झाली इथं स्थापित, आता इथं चालली आहे तीच घटाची पुन्हा तयारी. इकडे हे बसलेत, पुन्हा घरी जायचं आहे, घरचा स्वयंपाक. गरम पण खूप होत आहे. आरवी तू दूध पिऊन घे, चल चला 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 चला, झालं बाबा. आईचे ते वाघजाई देवीची घट बसतात, तर इथं तीच आता घटस्थापना झाली. त्याच्यानंतर मी इथं आरवीला पाय पाडून घेतलं, तिथंसुद्धा आरती झाली. सासूबाईसुद्धा माझ्यासोबत आल्या होते. ह्यावेळेस सिम्पलच केले, जास्त काही डेकोरेशन वगैरे केलेलं नाही. आता जे जुने माझे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना माहिती आहे थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे, थोडंसं म्हणण्यापेक्षा मोठा, तर त्याच्यामुळे एवढं काही असं वाटलं नाही करावं वगैरे. आईची थोडीशी मनस्थिती नाराज नाराज आहे, तर त्याच्यासाठी, त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये ती काही फारशी आलीसुद्धा नाही. त्यानंतर इथेसुद्धा आरती झाली आणि मग मी जेवायला थांबले. सासूबाई घरी गेल्या का नाही म्हटले थांब, मी बरेच दिवसानंतर आता आले होते, माझी येण्याची इच्छाच होत नव्हती.
राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा.
आईच्याच इथं थांबले जेवणासाठी. आई डाळ उतू गेली, तर जेवणासाठी थांबले. खूप दिवसांनी आले ते, त्यामुळे आईने म्हटले जेवण करून जा म्हणून. आई काय केलं स्वयंपाकात स्पेशल?
पनीरची भाजी, वरण.
मोठे
पनीरची भाजी, वरण, मेथीची भाजी, भाकरी.
भाकरी, भात. तर पनीरची भाजी मला उपवासाच्या दिवशी एवढी काही खास वाटत नाही आणि त्यात काल पण तीच खाल्लेली आहे डाळ. आणि म्हणून मेथीची भाजी माझ्या आवडीची. किती दिवसांनी मेथी बरीच महाग झाली ना वाटतं, किती दिवस झाली खाल्ली पण नाही.
40 रुपयाला गड्डी.
तर आई होती तेच भाजी साफ करून दे, पुन्हा वेळेत घरी पण जायचं आहे. तर इकडे डाळ आहे. आईचं फोडणीचं वरण खूप छान असतं. फोडणीचं वरण उतू गेलं ना, तर पनीरची भाजी होती, तोपर्यंत भाजी देते मी खुडून. त्रास नको देऊ बाबांना.
वाटसोळ म्हणती आणि असे चोळी ती चोळी तरी चपदिशी चपकी आणि ती
वेड्यागत नको करू. पडली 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 पडली.
पडलं रे पडलं. ती बुट बाजूला काढ, बुट काढ बाजूला.
नाही पडली, कोणीच नाही पाहिलं तुला पडले.
ती पडली ना तिच्यामुळं, बुटांमुळं पडली.
उठ उठ उठ, पडू नको.
ए पोट सोड ना माझे, पोट सोड.
तर आईने फोर्स केला की जेवण करून जात, खूप दिवसांनी आलेली आणि तसाही मला उपवाससुद्धा होता. माझे घट बसताना आणि उठताना उपवास असतो, कारण मला एवढे 9 दिवस पॉसिबल होत नाही. सासूबाईंनासुद्धा खूप म्हटले की उपवास काही नादी लागू नका, तुम्ही आजारी पडणार त्याच्यापेक्षा, पण त्यांनी काही ऐकलं नाही. म्हटले शेवटी त्यांची इच्छा, त्या करणार आणि मी कशाला नाही नाही म्हणून उगीच ते पाप माझ्या डोक्यावरती घेऊ. तरी पण मी सांगण्याच्या पद्धतीने सांगितलं तरी इथं भाजी खोडून देत होते आईला, त्याबरोबर आईसोबत गप्पासुद्धा मारत होते. थोडंसं ती व्हिडिओमध्ये यायला थोडीशी कम्फर्टेबल नव्हती ह्यावेळेस, त्यामुळं तिलासुद्धा घेतलेलं नाही. इथं भाकरी केल्या होत्या मस्त तांदळाच्या. मेथीची भाजी ज्या पद्धतीने मला उपवासासाठी भाजी आवडते तीच भाजी केली होती. म्हणजे वाटाणा पनीर पण केलं होतं, पण मला पर्सनली उपवासाच्या दिवशी पनीर वगैरे हे सर्व गोष्टी आवडत नाही, तर त्याच्यामुळे मी कंटाळाच करते खायला. तर तिने आवर्जून मेथीची भाजी मागवली होती आणि ज्या पद्धतीने मला आवडते तर इथं तेच करण्यासाठी घेतलेलं होतं. घाई गडबडीमध्ये तिचा गॅस खराब झालेला आहे. म्हणजे माझं चालू होतं कंटिन्यू की पटकन आवरून जायला उशीर होतो आहे, पुन्हा मला उद्या जॉबला जायचं आहे. तर त्यामुळं तिचं त्याने तुझ्या गोंधळामध्ये घाईमध्ये माझं सगळं गोंधळच होतं आहे, तर तेवढं समजून घ्या. आणि थोडीशी ते टेन्शनमध्ये आहे, त्याच्यामुळं तेही समजून घ्या. तर मेथीची भाजी तयार झाली, त्यानंतर जेवण केलं, आरवीला भरवलं आणि डायरेक्टली घरी आले. त्यानंतर काही पुढे ब्लॉग घेत बसले नाही, कारण पुन्हा घरी आल्यानंतर तेच माझं आवरणं सावरणं चाललेलंच होतं. बऱ्यापैकी घरातलं आवरून झाले, आता थोडंफार राहिलेलं आहे. तर ते जसं जॉबवरनं आल्यानंतर म्हणजे कपडे लावणं कपाटातली बाकीच्या सर्व गोष्टी, सर्व छोट्या मोठ्या गोष्टी व्यवस्थित एका जागेवरती सेट करून ठेवणं. तर असा होता हा छोटासा ब्लॉग. भेटूयाच पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनल असंच प्रेम द्या. Bye bye.